आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
उद्योजक तात्यासाहेब गायकवाड यांचा डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल सन्मान. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने आटपाडी तालुक्यातील सुप्रसिद्ध युवा उद्योजक तात्यासाहेब गायकवाड यांचा डॉक्टरेट पदवी प्राप्त केल्याबद्दल गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचा उत्सवी सोहळा संविधान बंगल्यावर पार पडला. या गौरव सोहळ्याचे आयोजन Republican Party of India Athawale गटाचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय राजेंद्र बापू खरात आणि जिल्हा संघटक माननीय नवनीत लोंढे साहेब प्रमुख उपस्थित होते. डॉक्टरेट पदवीबद्दल गौरव. फ्रान्स येथील केनेडी इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी विद्यापीठ मार्फत तात्यासाहेब गायकवाड यांना दिल्या गेलेल्या डॉक्टरेट सन्मान पदवीमुळे त्यांचा केंद्र शासनाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. व्यवसाय व सामाजिक विषयांवर तसेच सोना चांदी व्यवसायातील तज्ज्ञ उद्योजक असलेल्या तात्यासाहेब गायकवाड यांच्यासोबत त्यांच्या गावातील व तालुक्यातील विविध सामाजिक आणि व्यावसायिक विषयांवर माननीय रामदास आठवले साहेब यांनी विशेष चर्चा केली. या प्रसंगी युवा अध्यक्ष विवेक सावंत, अशोक खरात, विशाल काटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.